आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. पाचशे रुपयांची ही विशिष्ट प्रकारची नोट तुमच्याकडे असेल तर ती खरी आहे की खोटी या बाबतीत केंद्र सरकारची संस्था पी I B ने एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नोटबंदी झाल्यापासून लोक नवीन आणि जुन्या नोटांबाबत खूप सावध व सतर्क झाले आहेत.
डिजिटल व्यवहार प्राधान्याने केले जात असले तरीही चलनी नोटांचे महत्त्व कमी झालेले नाही. तुमच्याकडेही या पाचशे रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या देशातल्या चलनामध्ये सर्वात मोठ्या रकमेची नोट ही पाचशे रुपयाचीच आहे. अशातच सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून पाचशे रुपयांच्या नोटेबाबतीत एक पोस्ट म्हणजेच एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे मेसेज, व्हिडिओ व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक पोस्ट, मेसेज हा खरा म्हणजे सत्य असेलच असे नाही. अनेक वेळा खोटे बनावट मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बऱ्याच लोकांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक देखील केली जाते. अशातच सध्या मागील काही दिवसापासून सोशल मीडियावर एक मेसेज म्हणजेच पोस्ट व्हायरल होत आहे. त्यात पाचशे रुपयांच्या दोन नोटा दाखवण्यात येत आहेत. एका नोटेमध्ये महात्मा गांधीजींच्या फोटो शेजारी एक हिरवी पट्टी दिसत आहे, तर दुसऱ्या फोटोत पाचशे रुपयांच्या नोटेवर गांधीजींच्या फोटोपासून थोड्या अंतरावर हिरवी पट्टी आहे. ती हिरवी पट्टी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरच्या स्वाक्षरीजवळ आहे. या व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये खाली एक मेसेज आहे. या मेसेजमध्ये असे सांगण्यात आले आहे की पाचशे रुपयांच्या अशा कोणत्याही नोटेमध्ये ज्यामध्ये की आरबीआय गव्हर्नरच्या स्वाक्षरीजवळ हिरवी पट्टी नसून गांधीजींच्या फोटोजवळ हिरवी पट्टी असेल तर ती नोट बनावट व फेक आहे. पाचशे रुपयांची अशी कोणतीही नोट घेऊ नये असे या मेसेजमध्ये सांगण्यात आले आहे. मात्र महत्वाचे म्हणजे केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी सरकारी संस्था press information beuro अर्थात पी I B ने सांगितले की हा व्हायरल होणारा मेसेज पूर्णतः खोटा व फेक आहे. या पाचशे रुपयांच्या दोन्ही नोटा खऱ्या आहेत, यातील एकही नोट बनावट व फेक नाही. व तसेच आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार पाचशे रुपयांच्या या दोन्ही प्रकारच्या नोटा खऱ्या व वैध आहेत. या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या मेसेज पोस्ट मधील दावा पूर्णपणे खोटा व फेक असल्याचे P I B fact check ने म्हटले आहे. ही पोस्ट लोकांची दिशाभूल करणारी आहे. अशा पोस्ट, मेसेज आणि व्हिडिओवर अजिबात विश्वास ठेवू नका.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.